आपल्याला लक्ष्मीला खाली घेऊन जायचे जरा चरायला, ते पाईप मोकळ होतील जरा. इथं जरा हिरवं आहे मा खाली पण जरा या साईडला. चल बस. हे आपल्या दुकानाचं बरंच आहे ना रेनोव्हेशन राहिलेलं आहे. तर आम्हाला नवीन व्यवसायासाठी ना आपलं जरा थोडं इंटेरियल बनवायचं चालू आहे, पण थोडा वेळ नाही भेटला राव. आज दिवसभर गोट्याच होतो. त्यात काय होतं माहिती का, डेली व्हिडिओ बनवायचं म्हणा, डेली डोक्याला ताप येड आहे. डेली डेली काही कॉन्टेंट शोधायचा तेच, मग फिरून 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 टाकायला लागते फक्त.
डेलीला तेवढं आहे बाबा, डेलीला लई.
हो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास एक 12 वाजलेत, त्यांना पाणी दाखवायला आलो आहे. आता या दोघांना पाणी दाखवायचं आणि कडबा टाकून द्यायचा. तर रितेश पण येईन खाली तोवर मग त्याला आता फोन केला, तो गाई बांधायला येणार आहे मागं इथं. इथं मागं आता चरायला काय नाही, तर थोडंफार थोडंफार आहे इथं खाली. गोड्याला बांधला असतं रे, पण गोड्याला चरायलाच नाही काय जागा, मग बांधून का उपयोग नाही. असं त्याला चरा असलं ना मग प्रॉब्लेम नसतोय. नेमकं आमचा आहे ना कडबा पण नाही आला राव, त्या कडब्याचा भूत आणायला मी दोन सॉरी एकच तर लावलेला आणायला. आणि मका आणायची, मका पण नाही आपल्याकडे शिल्लक आता. तर ते मका यायला फोन केला, पण ते म्हणलं 4 दिवस मका येणार नाही आता. यालवाडीत गेलता आणि तावड्यात पण गेलता, दोघांकडे मका नाही आता. त्या पोराला विचारायला लागेल मका भेटेन का नाही राव. ते पोरगं जास्त क्वांटिटी देते म्हणून ते खराब होती मका आता. आणि आता राहिले दोघं जण फक्त, दोघं जणांना लय टाकत पण नाही आम्ही, फक्त 2-2 पाट्या टाकायच्या बस. मग सकाळ दोन संध्याकाळ दोन असं असं प्लॅनिंग आहे आमचं. जास्त आणली ना मग ते जास्त चारा लागते, मग त्यांना तब्येत पण नाही होत नीट. मग नेमकं आता वासराला आपलं कमी करायचं ना खुन्नसला, मग ती प्लॅनिंग चालू आहे. आता 1 तारखेला ज्यालापासून त्याला आंबवून चालू करणार आम्ही. हो, त्याला असं चपचपीत ठेवलं आम्ही बरोबर. ते पाया लागले म्हणून त्याला आहे ना चालवलं नाही, जखम बरी झाली ना मग चालवायचं त्याला. जरा पाय टिकवीत नाही पुढं बरं का व्यवस्थित. हा हवाला सुचलाय ना मागून, जखम नीट झाली ना काय प्रॉब्लेम नाही. हे जखम नीट व्हायला आलेली आता. हो, मी स्प्रे मारलाय तो आत्ता, आलू स्प्रे तो मारला याला.
वेळ झालं यांची वाट बघत बसलो इथं मी राव. तर त्या वर अडकल्या वाटतं गोठ्यावर त्यांच्या. तो म्हणा नाही त्याला नाही जमायचं यायला. माझं काही काम पण नव्हतं, म्हणलं यायला इथं बसलो मग निवांताच. आपल्याला लक्ष्मीला खाली घेऊन जायचे जरा चरायला, ते पाईप मोकळ होती जरा. इथं जरा हिरवं आहे मा खाली पण जरा या साईडला गोट्याच्या जरा हिरवं आहे ना, थोडं बांधू दिला तिथं जरा थोडं एक अर्धा एक तास जरा पाय मोकळे होते तिचे. जसं असं बाईच्या आणून तिला बाहेर पण नाही काढलेली, बरेच दिवस झाले अशी गोट्यातच आहे त्याहून. जरा आहे ना रात्रीची जरा लय सुस्त होती मग, नाहीतर. चल चल. मास्टर माइंड सागर चौर. लक्ष्मी चालू ठेव, चालू ठेव. चल. चल. हा बोल ना. कडबा कडबा 50 किलो पोत कुट्टी कडब्याची कुट्टी. मिलाय ना चरायला भरपूर आहे इथं. ओय या पट्ट्यात बरं चरायला आहे. गोट्यात जर पाहिले अवघडलं होतं रात्री ना लय सुस्त होत होतं. जरा आम्ही जरा डॉक्टरांना विचारलं गोट्यावाल्या, ते म्हणले जरा आहे ना जरा चराय बरं सोडा जरा चांगला, पाय मोकळे होते तसे तेवढे तिचे, म्हणून खाली आणलीला.
अरे मागून कसं काय मारणार सर?
जवळपास आत्ता आहे ना एक 6 वाजलेत. यांना आहे ना शेण झाडून करावं लागन आणि मका कडबा टाकून देतो. मका काय अजून आली नाही. थोडा जेमतेमच पाऊस येतोय. पाऊस यायला लागला म्हणून याला आहे ना गोड्याला वर घेऊन आलो आम्ही. थोडा त्याचे पाईस मोकळे करायचे फक्त, जरा ते आळ असलं होतं पक्क, त्याच्यामुळं आता उद्या नाही आलं चांगलं बांधू खाली चरायला पण मस्त. शेण झाडून करायला लागणार अख्खं. लाईट विटी लावले मी आज. जरा धूर जास्त कारण काल जरा मच्छर जास्त होते राव. 7 नंतर आता लय मच्छर येतात.
2,000 years later.
बराच उशीर मी ना आता जवळपास 9 वाजल्यात. काय एवढे मोठे घुस होते एवढ्या. ओ तिकडे गेली कोपऱ्यात पार वळात गेली पार. बराच उशिरानंतर आहे ना इथं आलोय आत्ता. ही साईड आपली बितडाची वाळलेली आहे की याला पाऊस पडतोय ना वरून ओपन, त्याच्यामुळे वाळतंय. आत राव पाणी मारायचं होतं राव, चांगलं वाळायला पाहिजे ना. आणि काउंटर केलेला आम्ही, याला पण पाणी मारायचं राव चांगलं, पाणीच नाही मारलं. याला प्लास्टर करायचं राहिलं शेवट बस. हे आपल्या दुकानाचं बरंच आहे ना रेनोव्हेशन राहिलेलं आहे. तर आम्हाला नवीन व्यवसायासाठी ना आपलं जरा थोडं इंटिरियल बनवायचं चालू आहे, पण थोडा वेळ नाही भेटला राव. आज दिवसभर गोट्याच होतो, आता उद्यापासून चालू होईल परत हे. उद्यापासून आहे ना पत्रे बित्रे चेंज करायचं, हे साईडचे चेंज करायचे, वर मागं टेम्पर शेड करायचं, बरेच काम आहे अजून. एवढ्या विटास पडल्यात आमच्या अजून. बाकी ही साईड भिंत बांधायची अजून, ही साईड भिंत बांधून याला प्लास्टर पण करायला लागेल. आता एक दिवस त्या मिस्त्रीला बोलावं लागेल. बाहेरचा कोपा पण आहे नेमका, एका दिवशी 2 दिवस लागणार तरी पण एका दिवशी नाही होऊ शकत. अजून इलेक्ट्रिशियनचं पण बरंच काम आहे राव. या केबल्या अख्ख्या इकडं तिकडं पडल्यात, याला पेंटिंग बिंटिंग वर व्यवस्थित सेलिंग करायचंय, साईडला पण करायचंय. शेट अजून याला जायला आणावं तरी 15 एक दिवस लागतील. मटेरियल बिटेरियल सामान आणायला, टेबल खुर्च्या सगळं. इथं अख्खं गोबा करायच्या ह्याच्यात. एवढ्या भैया भैया सिंगर बिंगर होतो काय तू? इकडे भैया. तुमच्या थोड्या वर घ्यायची केबल आणि मुरून टाकला जा तिकडं उद्या. हा संतोष सेठ, <laughs> बऱ्याच प्रतीक्षानंतर संतोष सेठ 9:30 वाजता गावले मला.
बोला.
काय कळवळ त्यांच्या, काय मॅटर आहे?
काय नाही. मॅटर कुठं काय तेव्हा?
जावं लागा नाही?
काय जेवण करून आलो मग.
ए, जायचं उद्या बाहेर?
जाऊ की.
उद्या गुरुवार आहे. थांब बघतो मी पोरांना फोन करतो. आम्ही बराच वेळ थांबलो इथं आत्ता संतोष शेठ पशी. आपल्याला उद्या जायचंय ट्रिपला. आत्ता बरोबर 11 वाजल्यात. लय बोर व्हायला लागलं होतं. गोट्यावर गेलोच नाही मी परत. डायरेक्ट तावडतून परत इथं आलो. उद्या जायचं मग.
जाऊ की. अरे जाऊ की.
<laughs> फाटा देऊ नको राव, लय बोर झाले.
नाही नाही, फाटा कुठं तेव्हा जे आहे ते आहे.
आता मी जवळपास आहे ना, महिना आला असतो बरं का. महिना आला असेल तीच तोंड बघतोय मी मला.
फाटा काय तेव्हा जाऊ म्हटलं की जाऊ.
आणि तेच शान उचली बसतोय नुसता गोट्यात. लय वैताग आलेला आहे बाई. उद्या 100% फिरायचं तर पोरांना फक्त सांगायला लागेल. उद्या जाणार मी बाहेर
जाऊ 100%.
विथ संतोष शेठ.
जाऊ ना उद्या सकाळ.
<laughs> 8 वाजता जाऊ, 8 वाजता.
किती वाजता जायचं सांग? 7, 7:30. हा चालतो.
ए 8 वाजता बरोबर होईल.
8 वाजता एकदा त्याच्या अगोदरच रेडी होईन मी.
चालेल ठीक आहे, 8 वाजता बरोबर येतो मी. सज्ज राहा फक्त.
चालन की.
त्यात काय होतं माहिती का, डेली व्हिडिओ बनवायचं म्हणा, डेली डोक्याला ताप येड आहे. डेली डेली काही कॉन्टेंट शोधायचा तेच, मग फिरून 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 टाकायला लागते फक्त.
डेलीला तेवढं आहे बाबा, डेलीला लई आहे.
अरे लय डोकं खाजवं लागते. मग आम्ही जरा 4-5 दिवस झाला बंद झालेलं नाही का. मी काय करतोय, 12 वाजता दाखवतोय आणि डायरेक्ट 6 वाजता येतो मग परत. मग असं करतोय म्हणजे डायरेक्ट झोपत जाऊन घरी घरी सगळं झालं.
सारखं दाखवणार काय हा विषय ना.
वासरा विसरांचं ते पण आहे राव. ट्रिपला जाता येत नाही ना आता जरा सध्या सध्या जरा थोडं जरा रुटीन नाही लागला आमचा अजून. आता रुटीन मिटिंग झाल्यानंतर आपण ट्रिपला जायचं प्लॅन करणार आहे. बघू उद्या जाऊ, उद्या गुरुवार आहे नेमका. आमच्याकडे एक स्पॉट आहे, त्या स्पॉटवर जाऊ. तिथं आम्ही कदाचित 4-5 वेळा गेलेलो आहे. त्याच्या थोडं पुढे जाऊ, ड्रोन बिन घेऊन जाऊ आणि मस्त ड्रोन शॉट.
जाऊ की. ते ओके झालं ना?
काय
ते मागे व्हायचं ना ड्रोन मग क्लिअर आहे ना?
नाही क्लिअर आहे आपला अख्खा ड्रोन नवीनवाला. जुन्यावाल्याला प्रॉब्लेम आहे रे.
अरे दोन आलेलं पुढं आपण ते याला गेलो नव्हतो का तेव्हा?
अरे ते हे नाही केलं मी अजून, त्याला साईन नाही केलं, त्या काहीतरी साईन गिन नाही केलं अजून.
हा मग मी तुला तेच सांगतोय की. हा तोच विषय.
बघू यूट्यूबवर जरा आज सर्च करतो. त्याला आहे ना रजिस्टर नाही केलं ड्रोनला, ते जास्त लांब जात नाही आत्ता.
नाही
काहीतरी रिस्ट्रिक्शन सांगते. अरे काही प्रॉब्लेम मध्ये चालायचा. एक वर्ष झालं फ्लाय केला, एक वर्षात एकदा दोनदा प्रॉब्लेम आला. आत्ता ते आत्ता आले. ते काहीतरी सांगते क्रिएट अकाउंट करा सांगते DJI मध्ये. मी ॲज अ गेस्ट म्हणून आहे ना आता वापरतो बघ तुम्ही. बघू तर आपण ट्राय फिनिश करू. चला शेट आहे का? चला खुदा हाफिज.
सकाळी 8 वाजता का?
हा सकाळी 8 वाजता जरा.